कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री जेलची हवा खातायत आणि हाच धागा पकडत भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव thackeray यांना गर्भित इशारा दिलेला आहे. केजरीवालांप्रमाणेच ठाकरेंना सुद्धा लवकरच जेलमध्ये जावं लागेल असा दावा लाड यांनी केला आहे. जे केजरीवालांसोबत झालं तेच ठाकरेंबाबत होणार? केजरीवालांप्रमाणे ठाकरेही जेलमध्ये जाणार? हे प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण म्हणजे भाजपचे नेते प्रसाद लाड यांचं वक्तव्य. kejariwal वाचले नाहीत त्याप्रमाणे उद्धव ठाकरेही वाचणार नाहीत असा गर्भित इशारा प्रसाद लाड यांनी दिलाय.
बघा, कुठल्याही नेत्यावरती कारवाई होत असताना त्याच्यामागची पार्श्वभूमी, त्याच्यामागची यंत्रणेची तयारी, आम्ही उद्धव ठाकरेसारखे धंदे करणार नाही. एखादा अधिकारी बसवा आणि नेत्या लोकांना जेलमध्ये घालायचा प्रयत्न करा, जे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, ज्यामध्ये गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस, मी स्वतः, प्रवीण दरेकर, आशिष शेलार, रणजित नाईक निंबाळकर या सर्वांना जेलमध्ये घालायचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु ते यशस्वी झाले नाहीत, कारण ते चुकीच्या मार्गाने चालले होते. परंतु ज्या पद्धतीमध्ये kejariwal वाचले नाहीत त्या पद्धतीमध्ये हे देखील पुढे वाचणार नाहीत, हे मी तुम्हाला अतिशय गांभीर्याने सांगतो. 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि भाजपाच्या माध्यमातून सलायन घेतलं आणि त्यावेळेला कदाचित आमची चूक झाली. आम्ही झेकडच्या माळशिरसच्या लोकांच्या जनतेची माफी मागतो. ज्या पद्धतीमध्ये पैशाची लूट, दहशतवाद, मारामाऱ्या, लोकांना घरात जाऊन लुटणं, घरातल्या स्वतःच्या भावावरती खोटे गुन्हे दाखल करणं, असे अनेक गुन्हे ज्या पद्धतीमध्ये यांनी केले त्यांना आता जनता सोडत नाही आणि हे सरकार देखील त्यांना सोडत नाही.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवरती टीका करताना प्रसाद लाड हे चांगलेच बरसले. मात्र यावेळी लाड यांची जीभ घसरल्याचं बघायला मिळालं.
नाही, उत्तर तर आम्ही रोजच देतो आणि त्यांचं उत्तर ते देखील स्वतः देतात. आम्ही जसं म्हटलं होतं की देशामध्ये एक पप्पू आहे, तसा राज्यामध्ये देखील उद्धव thackeray नावाचा एक पप्पू आहे. काल त्यांनी कुठंतरी म्हटलं आहे की मी शेण खातो म्हणून तुम्ही शेण खाणार का? अहो, तुम्ही शेण काय शेणाच्या पलीकडे जाऊन सगळं खाल्लं, खिचडीमध्ये खाल्लं, मिठी नदीच्या चिखलात खाल्लं, चिखलामध्ये असलेलं सर्व काही खाल्लं, उंदीर मारले, उंदीर खाल्लेत, ह्यापेक्षा घाण अजून काय खाणार? मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम जर कोणी केलं असेल तर उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने केलं, संजय राऊतांनी केलं. त्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारा माणूस हा शेण खाऊ दे का गू खाऊ दे हा सारखाच आहे.
प्रसाद लाड यांनी उद्धव ठाकरेंना दिलेल्या इशाऱ्यावरती आमदार रोहित पवारांनी समाचार घेतलाय. kejariwal आता मुख्यमंत्री आहेत म्हणजे उद्धव thackeray पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ शकतात असा टोला त्यांनी लगावलाय.
तुम्ही अशा पद्धतीने खोटं ॲलिगेशन करून नेत्याला आत कधी टाकू शकता? जेव्हा तुमची सत्ता येते तेव्हा.
प्रॉब्लेम असा आहे भाजपसाठी, या देशामध्ये त्यांची सत्ताच येईल असं आता वाटत नाही. त्यामुळे हे जे काही नेते आज बोलतायत ते आज बोलू द्या. सत्ता बदल जेव्हा होईल आणि ज्या लोकांनी SC समाजाच्या मुलांच्या अन्नावर मलिदा खाल्लेला आहे त्या लोकांना येणारं नवीन भाजप विरोधी सरकार हे सोडणार नाही असं मला तरी वाटतं.
विरोधी पक्षांच्या माजी मुख्यमंत्र्यांना ईडीचा चांगलाच जाच आहे. ईडी कधीही कोणाचे दार ठोठवेल याची भीती विरोधकांना वाटते. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद kejariwal हे जेलची हवा खातायत. उद्धव ठाकरेंच्या मागे सुद्धा ईडी लागणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.